नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आजचा व्हिडिओ मराठीमध्ये करण्याचं कारण की हे भीमथडी घोड्यांचा शो आज बारामतीमध्ये जो ऑर्गनाईज केलेला आहे त्याबद्दल अ, भरपूर असे घोडे इथं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी खूप घोडे आलेले आहेत. तर अ, त्यातली एक अ, हे हा एक घो- घोडा एक घोडी आहे, ते त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण. तर मामा नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि कुठून आले ते सांगा.
माझं नाव अनिल गमाजी डोंगरे, मुक्काम पोस्ट गुंजाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अच्छा, जुन्नरवरून आले तुम्ही, तालुका तुमचा.
जुन्नरवाडी.
आणि ते आता किती घोडे घेऊन आले तुम्ही शोसाठी?
आम्ही दोन घोडे घेऊन आले.
दोन घोडे घेऊन आले.
हां, मादी आहे.
अच्छा, तर ही मादी दोन्ही पण?
दोन्ही पण मादी आहे.
हां हां. तर हे कशासाठी वापरता तुम्ही?
हे आम्ही बैलगाडीच्या रेससाठी वापरतो,
बैलगाड्याच्या रेससाठी, पुढं पळवण्यासाठी.
पुढं पळवण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा. त्या त्या भागात जास्त ज- बैलगाडा शर्यती चालतो.
हां,
तर आता ह्याचं नाव सांगा. ह्या घोडी आहे का ही?
ह्या मादी आहे.
मादी आहे. अच्छा, ह्याचं काय नाव आहे?
हिचं नाव रुद्रा.
रुद्रा.
हां,
अच्छा, आणि वय किती आहे रुद्राचं?
व वय असेल एक पाच ते साडेपाच वर्ष.
पाच साडेपाच वर्षाची.
हां,
अच्छा, ती पळायला वगैरे कशी आहे?
चांगली आहे पळायला.
चांगली पळायला.
हां, बैलगाड्या पुढं पळती.
आता बैलगाड्या पुढे पळती का? हां हां. आणि हिचं वैशिष्ट्य काय आहे आता तुम्ही मला सांगा.
हिचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, आमच्या शर्यतीमध्ये हे जर असेल पुढं तर याच्या मागं लहान वासरं पण शिकतात.
हम्म, हम्म. अच्छा, शिकवण्यासाठी पुढे पळते.
हिचा उपयोग शिकवण्यासाठी पण.
हां हां. कधी घेतली होती आपण ही?
ही बंदमध्ये घेतली होती, वडगाव मावळमध्ये.
अच्छा, लॉकडाऊनमध्ये घेतली होती.
लॉकडाऊनमध्ये घेतली होती, आदत सिंगी घेतली होती बच्ची.
हां हां हां. अच्छा, आता ही चांगली ट्रेन झाली आहे ना?
ट्रेन झाली.
आता हिला किती वर्षापासून पळवायची ट्रेनिंग देता?
एक अडीच वर्षाच्या पुढं दात लावले ना का मग सवारी चालू होती.
हम्म, हम्म. चालू होती.
हा,
अच्छा, आता किती दात झाली?
आता ही दात किती आहे बघा, चार दाती आहे.
चार दात झाली का? अच्छा अच्छा. आणि हिची मार्किंगमध्ये काय आहे? पंचकल्याणमध्ये येते काही?
अं, पंचकल्याणमध्ये तशी नाही मोडत.
हां हां. तीन पाय पांढरे येतील ना हिचे?
हां, हाही चारही पण पण एक थोडा कमी आहे, म्हणजे प्युअर पंचकल्याणमध्ये नाही मोडत.
हां बरोबर. थोडा कमी आहे. हां हां. आणि आता दुसरी जी मादी आहे तिचं दाखवून घेऊ आपण. हे पण मादीच आहे का?
हा, ही पण मादी आहे.
हिचं काय नाव आहे?
हिचं नाव पिंटू.
पिंकी. पिंटी. अच्छा, आणि हिचं किती वय आहे?
हिचं वय साधारणतः दहा बारा वर्ष.
दहा बारा वर्षाची. अच्छा अच्छा. हे पण अं, बैलगाडा शर्यतीत पळण्यासाठी. आजचा आज का आजचा जो शो आहे त्याच्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
शो बद्दल काही माहिती नाही.
माईक घ्या एक मिनिट. शो बद्दल थोडीशी माहिती असेल तर थोडीफार सांगा.
शो बद्दल काय माहिती नव्हती. साहेबांचं आणि आमचं कॉन्टॅक्ट झालं होतं फक्त.
हम्म, हम्म.
साहेबांनी सांगितलं का बुवा अं, भीमथडी अश्व प्र- प्रदर्शन आहे, तर अं, तुम्ही घेऊन या.
अच्छा,
तसं वे याच्या व्यतिरिक्त काही माहिती नव्हती आम्हाला.
तर कधी आले होते इथं तुम्ही?
रात्री एक वाजता आलो आम्ही.
एक वाजता आले.
हां, रजिस्ट्रेशन झाले.
आणि रजिस्ट्रेशन वगैरे झाले सर्व? ठीक आहे. तर तुमचं एकदा मोबाईल नंबर सांगून द्या. जर घोडी कोणाला आवडली तर ही सेलसाठी आहे का कशी आहे?
पंचावन्न. सेलसाठी नाही आहे, नाही नाही, सेलसाठी नाही.
सेलसाठी नाही आहे. अच्छा, ठीक आहे, चालते. धन्यवाद सर.